नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि गावाकडे पाऊस मस्त छान पडतोय. तर पावसाच्या वातावरणामध्ये आज मंडळी ताईसोबत चाललेलो आहे थोडंसं जंगलामध्ये. ॲक्च्युली ताईला खायची होती रानभाजी, तर रानभाजीच्या शोधात जायचं आपल्याला. बघू नेमकी काय काय भाजी मिळते, कारण आता बऱ्याच भाज्या आहेत. तर भारंगीची भाजी ताईला जास्त आवडते, त्यासोबत जर आपल्याला जर Aakur वगैरे भेटले तर Aakur पण घेऊन येऊ, म्हणजे कसं मिक्स दोन भाज्या आपल्याला खाता येतील. आज निघता निघता पावसाने आहे ना सुरुवात केलेली आहे, ही बघा. आणि कोंबडी ओरडतायत, मला वाटतं मुंगूस नाही तर कोणतरी आलं असेल. वा मस्त. गावाकडची शेतीची कामं सुरू आहेत आणि या अशा कामामध्ये आहे ना असा पाऊस, सरीवरचा पाऊस आला तरी चालतो. पाच दहा मिनटं पाऊस लागून परत गेला तरी काही हरकत नाही, कारण जे काय पाणी येतं तर त्याचा वापर लावणीसाठी केला जातो. भाताच्या लावणीसाठी असाच पाऊस हवा. पाच दहा मिनटं जोरदार आला तरी काही हरकत नाही. चला मंडळी, या पावसातूनच आपण निघालोय. भात शेती आता जोरदार सुरू आहे, आपली पण आता लवकरच होईल. आई ॲक्च्युली आहे डालेवाल्यांकडे, काशातात्यांकडे. का हो आलो लावणीला पण आलो. चे बरे आहे ना? मी पण मस्त. ताईला घेऊन आलोय. हो होय ना. <laughs>
लावणी बघायला आली बरेच वर्षाने. हो हो, लावणी बघायला आली बरेच वर्षाने. हो हो.
तर इकडे ही आपली भात शेती आहे. तर इकडचं हे खालचा पट्टा झाला की मग लावणी करायची, तेव्हा येऊच आपण. आता दुपारनंतर पण जॉईन होईन, पण आता सध्या चाललंय भाजीला. भाजी घेऊन येताव थोडी, मग लावायला येताव. भाजी घेऊन येतो खालनं.
कधी आम्ही माझी
Bharangi बिरंगी बघतो जरा भेटते खाली. हा ना, काल आलोय काल.
हो काका, हो भारी,
आव काय नाही येणार त्यांना.
हो भारी आपलं.
आई पण तिथे कागद घेऊन आहे. तर भाजी आणायची आहे, त्या कारणाने आपण आता लावणीला थांबत नाही, जाऊया खाली. येतो मी नंतर थोड्यात, कारण अजून बरंच आहे.
तर हे बघताय हे गंग्याचं घर. काकी पण कामाला गेली आहे, तिथं घरी नसणार. आणि इकडे राईट साईडला संजयचं घर. तर इथूनच आपल्याला गोधडीत जायचं आहे जरा भाजीसाठी खास. पावसातून दिसणारी ही गोधडी, तर हा पूर्ण गोधडीचा भाग. तिकडे मारोटे पास, इकडे वाघदरा आणि खाली भराडा. तर आपल्याला इकडेच खाली जायचं आहे वाघदरा साईडला खालच्या पट्ट्याला, आणि मग भाजी बघूया किती मिळते. आता काय फणस तर आहेत अजून, आंबे मला वाटतं संपले बऱ्यापैकी. इकडे बघताय मंडळी चिंच, गावाकडची चिंच नाही आहे ते ॲक्च्युली आहे ना आपलं सोन्याचं झाड आपटा.
आपटा.
हां, तर आपट्याची ही काय बोलतो शेंगा. तर ॲक्च्युली ही आपटा जेव्हा जुना होतो ना शक्यतो त्यानंतर अशा या शेंगा धरतात. तर आज ताईसोबत आलो तर म्हटलं ते पण दाखवावं. चला आपल्याला अजून खाली जायचं आहे, मी पुढे होतो.
चला
हा इकडे आहे ना हा रानटी भेंडा. रानटी भेंडा पण पहिल्यांदा बरेच वापरायचे भाजीमध्ये वगैरे, आता काय एवढं वापरत नाही.
हा बघ, केवढा मोठा हे बघ केवढा आहे तो
तर ही बघता ही आहे भारंगीची भाजी. ॲक्च्युली भारंगीच्या भाजीचा वगैरे या रानभाज्यांचा फायदा काय माहिती आहे का, आपण जरी ही वरची कोवळी भाजी अशी तोडून नेतो त्याच्यानंतर पण या ranbhajya परत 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 येतात. त्यामुळं परत जो कोण दहा एक दिवसांनी येईल त्याला ranbhajya परत खायला मिळतात. तर असे रानभाज्यांची सगळी खासियत आहे. आणि ते डेरीची भाजी म्हणजे मस्त, हो
म्हणजे कोवली कोवलीच भाजी करतात अशी, म्हणजे जून होऊ देत नाही त्याला, कोवली कोवली भाजी करतात त्याची. हे बघा, जून करायची असेल तर पानं बघा केवढी पानं आहेत बघा, मोठी मोठी.
भरपूर आहेत.
हे बघा, ही रानटी केली आहे, म्हणजे रानातली केली आहे. ही ना शक्यतो अशी पावसातून जास्त वरती उगवतात आणि जेव्हा पावसाची सुरुवात होते ना तेव्हा त्याला एक कोंब येतो, तर तो कोंब आहे ना त्याची भाजी पण करतात, लय भारी लागते त्याची भाजी. आणि ही जी पानं बघताय ना तुम्ही, ही पानं कशी असतात माहितीये आपल्याला, जे मुंबईला भेटतात पानं, आपण विकत घेतो पानं, ती केलीची पानं आणि ही पानं हे मिक्स असतात. ही ह्याला कशी एकदम मोठी मोठी पानं असतात ना, ही पानं आहेत ना ती म्हणजे अशी लगेच फाटत नाही ना. केलीची पानं आहेत ना ती पटकन फाटतात, ह्या रानातल्या केलीची पानं फाटत नाही आणि थोडी जाडसर असतात. तर काय भारी आलेत बघा एकदम पानं.
इकडे फणस बघताय, फणस काय संपत नाहीत. हे बघा आता हा जुलैचा महिना संपेल तरीसुद्धा फणस काय संपत नाहीत. मला वाटतं ऑगस्ट महिन्यापर्यंत यावर्षी फणस असणार आहेत, भरपूर फणस. तर ॲक्च्युली वरती आपली नवी बाव म्हणजे नवीन विहीर आहे, त्या विहिरीच्या खालचा पट्टा आहे ना, हो
ॲक्च्युली विहीर आहे ना ती जुनीच आहे, पण तिला नाव दिलेलं आहे नवी बाव. म्हणजे ती विहीर अशी म्हणजे खूप भारी विहीर आहे.
नवी बाव, हां विहिरीच्या खालच्या बाजूस आहे ना इकडे उपलाट होतं म्हणजे झरवणी होतं. तर पावसाळ्यातून या गोधडी पट्ट्याला भरपूर पाणी पाहिजे तितकं.
तर जंगलात आज आलो आहे तर आपण आकूरची भाजी पण नेतो आहे, भारंगीची भाजी पण नेतो आहे. शक्यतो गावाला कसे आकूर हे इझिली अवेलेबल असतात, फक्त तुम्हाला जाण हवी, माहिती हवी कोणते आकूर खायचे.
हो, हे झाडाला ना असे कोंब येतात, म्हणजे वेल असते, त्याला पुढचा हा जो ढिरा येतो ना त्याला आकूर बोलतात.
हो. मगाशी मंडळी पाऊस पडत होता आणि आता ॲक्च्युली ही दाळ काढतोय आपण. डाळ म्हणजे भाताची रोपं. भाताची रोपं अशी तयार झाली की भाताची रोपं ज्या मलकंडीमध्ये असतात त्या मलकंडीतली पूर्ण रोपं काढली जातात आणि मग सर्व मलकंडीमध्ये चिखली करून ती रोपं परत लावली जातात. त्या प्रोसेसला पूर्ण बोलतात लावणी. लावणी केली की मग शेतकरी थोडा निवांत होतो, कारण मग पुढे फक्त काही गवत वगैरे येतं ते भातातलं काढायचं असतं आणि त्याच्यानंतर मग भात कापणीची वेळ येते तेव्हा भात कापायचं असतं. तर मंडळी खास लावणीसाठी आपण गावी आलो आहे. ताईला ॲक्च्युली अनुभव घ्यायचा होता, ताई तिकडे दाढ काढते आणि या पट्ट्याला इकडे लावणी झाली आहे. हे बघा इकडे लावणी झाली. ॲक्च्युली आमच्या पट्ट्याची जर पूर्ण भातशेती बघाल ना तर ही डोंगराळ भागातली भातशेती आहे, पूर्ण अशी टप्प्याटप्प्याने केलेली भातशेती असते. तर या पूर्ण भातशेतीला पाऊस पाहिजे, पावसावर अवलंबून असणारी ही पूर्ण भातशेती. तर पाऊस नसेल तर शेती थांबते. आताही तसंच झालं आहे, पाऊस नाही आहे बघा. सकाळी पाऊस होता तेव्हा इकडची ही भातशेती लावलेली आहे. आता पावसाने थोडासा आराम केला आहे, तोपर्यंत जी दाढ आहे ना भाताची रोपं ती काढून घ्यायची आहेत. चला मंडळी, जंगलातून तर घरी आलो आहे. थोडासा मध्ये पाऊस आलेला, पण आम्ही आता घरी आल्यानंतर आहे ना जोरदार पाऊस आलाय. तर आज थोडीशी भारगीची भाजी आणली आणि आकूरची भाजी. तर दुपारच्या जेवणामध्ये ती भाजी असणार आहे. आकूरची भाजी कशी डायरेक्ट आकूर कापून कांद्यात बनवली जाते आणि भारगीची भाजी आहे ती आता कापून वगैरे ती शिजून मग त्याची भाजी बनवली जाते. रानभाज्या खायला एक नंबर, जबरदस्त मजा येते. आणि आज ताईसोबत जंगलात गेलेलो तर थोडीफार भाजी आणलेली आहे. आणि घरी आल्यानंतर पावसाने परत सुरुवात केली आहे. ही बघा जोरदार पाऊस आलाय, एक नंबर वातावरण झालंय गावाकडचं. गावाला पावसाची काय वर्षी कमी नाही, थोडासा पाऊस कमी आहे त्या मानाने, पण हो पाऊस पडतोय थोडा थोडा का होईना, पण पाऊस जो शेतीला पाऊस पाहिजे त्या प्रमाणात पाऊस पडतोय. असा जरी अर्ध्या अर्ध्या तासाने पाऊस आला ना तरी पण लावणी जी असते भाताची, त्या भाताच्या लावणीला हा पाऊस मुबलक आहे, पुरेसा आहे. इकडे बघताय आकूर आणि जवल्याची भाजी तर तयार झालेली आहे. जास्त काय नव्हतं, म्हणजे कांद्यामध्ये फोडणी द्यायची, मीठ मसाला टाकायचा आणि जवला आणि आकूर टाकायची, भाजी तयार होते. तर ही सुकी पण भाजी बनवू शकता आणि ओली पण भाजी बनवू शकता. तर आज सुक्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. आकूरची भाजी तर तयार झाली आहे. तर आता बनवायची आपल्याला भारंगीची भाजी. Bharangi पण मगाशी साफ वगैरे करून शिजवून वगैरे झालेली आहे, त्याला पण फोडणी द्यायची आहे. ज्या रानभाज्या असतात ना त्यात काय एवढं मोठं काही टाकत नाही, मीठ मसाला हळद आणि कांद्यामध्ये फोडणी झाली की भाजी तयार. अशा सर्व भाजी शक्य तशा साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या जातात, पण त्यांची चव असताना अप्रतिम, एक नंबर खायला लागतात. आणि आता पावसाळ्याच्या दिवसाचे स्टार्टिंगचा पावसाळ्याचे दिवस असतात ना तेव्हा शक्यतो गावाकडे या रानभाज्याच असतात जेवणामध्ये, त्यामुळे ती जेवणाची चव तर अजून भारीच वाटते. आणि चुलीवरचं जेवण म्हणजे माहिती आहे तुम्हाला अप्रतिम. पावसाने पण मस्त आज ये जा सुरूच केले.
हे बघा, मस्त गावाकडे पावसाळ्याचं वातावरण आहे, हवेमध्ये मस्त गारवा पण आहे, छान वाटतं एकदम. इकडे ही भारंगीची भाजी ताईने कापून मस्त शिजवायला ठेवलेली आहे. शिजवून झाली की नंतर मग ह्याला फोडणी द्यायची, यातलं पाणी काढून मग फोडणी दिली जाते. तर इकडे आपण भारंगीची भाजी शिजवून घेतले मस्त. तर आता यातलं आहे ना पाणी काढून टाकायचं आहे बघा, जेवढं पाणी काढता येईल ना तेवढं सर्व पाणी काढायचं त्यातलं, आणि जी उरलेली भाजी असते ती इकडे घ्यायची बघा, अशा पद्धतीने घ्यायची.
हो,
ह्याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद वगैरे टाकायचं आणि कांदा आणि लसूणमध्ये फोडणी द्यायची.
हे बघा, अशी काढायची भाजी आणि अशी कुस्करून घ्यायची परत एकदा.
हम्म.
अशी व्यवस्थित शिजल्या गेले एकदम मस्त अशी चुलीवर, लय भारी एकदम शिजल्या गेले.
हो.
ह्याच्यात आहे ना हे आपण पाणी काढून घेतले आणि मीठ, मसाला, हळद, हो हो सर्व मसाले टाकून घेतले.
हम्म. मसाले टाकून घेतले तर तर आता फक्त फोडणी द्यायची आपल्याला.
ते बघा, तर आता आपण हे मिक्स करून घेतले, आपल्याला फोडणी द्यायची फक्त. आता
बरं, इकडे मंडळी दिसतंय का काय आहे सांगा? पान आहे कसलं तरी.
पान नाही, ते टोल आहे.
हम्म, टोल आहे, पान नाही आहे, टोल आहे ॲक्च्युली. बघत होतो तुम्हाला माहिती आहे का नाही, टोल बऱ्याच प्रकारचे असतात, तर हा पण एक इंटरेस्टिंग टाईपचा टोल आहे. ॲक्च्युली घरात आला आहे, टोपाला चिकटून बसला आहे. आणि ॲक्च्युली हे टोल असतात ना, त्यांना नॅचरली देवाने सगळं काही दिलेलं आहे बघा. म्हणजे त्यांना बचाव करण्यासाठी असे लपून बसले की समोरच्याला वाटेल की हे पान आहे आणि त्याच्यावर मग कोणी अटॅकच करत नाही. जेव्हा त्यांना काय असं खायला पण शोधायचं असतं ना, तेव्हासुद्धा असे लपून बसतात आणि त्यांच्याजवळ मग कीटकनाशक जे येतात, किड्या मुंग्या जे पण, त्यांना पण वाटतं की हे पान आहे आणि मग तेव्हा हे त्यांच्यावर अटॅक करतात. असे दोन्ही टाईपने आपल्या निसर्गाने दिलेली देणगी आहे त्याचा वापर करत असतात हे. तर भारंगीची भाजी आपण बनवतोय. इकडे लसूण कांदा वगैरे टाकलेला आहे, कांदा लालसर करून घेतला आहे. त्याच्यात आपण जे मगाशी मीठ मसाला हळद टाकून जी भारंगीची भाजी मिक्स केली आहे ना, ती याच्यात टाकायची आहे. तर इकडे फोडणी देऊन झालेली आहे भारंगीच्या भाजीला.
हो हो,
तर आता एक पाच एक मिनटं शिजवून घेतली वाफेवरती की भाजी तयार होईल. मग असं दुपारच्या जेवणामध्ये आज आपल्याकडे आकूरची भाजी पण आहे आणि भारंगीची भाजी पण आहे.
भारंगीची भाजी पण आहे. भाजी एक आपण अशी पाच मिनिटं आहे ना मिक्स केले, पाच मिनिटं ठेवूया, पाच मिनिटात भाजी तयार, खायला तयार. हे बघा, आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे.
हो, भारंगीची भाजी मस्त तयार झाली आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर आईची वाट बघूया. आई ॲक्च्युली गेले शेतामध्ये, ती येते, तर त्याच्यानंतर सर्वजण एकत्र जेवू. मग पावसाने मंडळी मस्त हजेरी लावलेली आहे. तर सकाळी ॲक्च्युली एवढा पाऊस नव्हता, त्यामुळे आम्ही गेलो मग रानभाजीला. तर आता रानभाज्या आणल्या, मस्त बनवल्यात. पण आता ऑफिसची कामं पण बऱ्यापैकी मध्ये मध्ये करतोय, बाकी शूट करतोय, सगळं काही चाललेलं आहे. तर दुपारनंतर बघूया लावणीला पण जाऊया. ॲक्च्युली आई आता आहे आपल्या तात्यांच्या भातांमध्ये, तर तिकडे लावणी वगैरे सुरू आहे. तर दुपारनंतर मग लावणीला वगैरे जाऊ. आपल्या भातातली जी लावणी आहे ती बहुतेक उद्या होणार आहे, तर तेव्हा तर अजून धमाल असेलच. पण आज पण जरा लावणीला जाऊ, पाऊस चांगला पडतोय. हा बघा, आई आता येईलच थोड्या वेळामध्ये, जेवण वगैरे करू, त्याच्यानंतर मग निघेन. चल, आम्ही आईसाठी जेवायला थांबलेलो, पण आई जाते परत शेतावरतीच, कारण घराजवळचं होतं ना, तर ते बाय घराजवळचं ॲक्च्युली अर्ध सोडलं आहे आणि एका ठिकाणी ना पाणी नसतं.
हा.
तर आता पाऊस जोरात पडतोय, तर त्या ठिकाणी कसं पाणी आता झालं आहे, तर आता हे सर्वजण काकी वगैरे आहेत ते सगळे तिकडे लावायला गेलेत. तर आई आता तिकडेच जेवेल, तर आपण पण आता जेवून घेऊ आणि घराजवळ येतील ना तेव्हा मग जाऊया. आता तिकडे काही जास्त नाही आता जात आहे, तिकडे दोनच मळे आहेत, तर अर्ध्या पाऊण तासात होतील लावून, कारण ट्रॅक्टरने चिखली होते ना, ते पटापट होते. आणि पावसाने मस्त जोर केला आहे. असा पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा जिथे पाण्याचा जेव्हा प्रॉब्लेम असतो त्या ठिकाणची लावणी आहे ना पटकन होते, कारण गल असते किंवा घराचं जे पाणी वगैरे येतं त्या ठिकाणचं पाणी वलवून वगैरे आहे ना बऱ्याच ठिकाणी लावणी केली जाते, पण काही काही ठिकाणी असे आहेत तिथे पाणीच नसतं, मग त्यावेळेस पूर्ण पावसावर डिपेंड राहायला लागतं. दुपारचे लगभग आहेत ना आता दीड वाजायला आलाय, तर आपण पण जेवून घेऊया. चला मंडळी, आईला पण टिफिन दिलेला आहे आणि आपण पण आता जेवतोय. तर गावाला कशा या रानभाज्या असतात ना त्या खायला पण एक वेगळीच मजा असते. तर ही आकूरची भाजी आहे, जवला टाकून केली. या दोन्ही भाज्या आपल्याला व्हेज नॉन व्हेज. आकूरची भाजी ॲक्च्युली भारीच लागते आणि त्याच्यावर अप्रतिम भारंगीची भाजी. पण या भाज्या शक्यतो आहे ना भाकरीबरोबर खायला खूप चांगल्या लागतील, चपातीबरोबर थोड्याशा मजा नाही येणार. भाकरी कसली पण असो, भाकरीबरोबर भरपूर मजा येते. या म्हणजे जेवायला या, इकडे फक्त ही भारंगीची भाजी, इकडे आकूरची भाजी, तांदळाची भाकरी आणि भात, असं आजचं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला. गावाकडे कसं पावसाळ्यात या रानभाज्या खायची मजाच काय वेगळी असते. लास्ट ट्रिपला पण आपण पेवल्याची भाजी बनवलेली आणि भारंगीची भाजी पण बनवलेली, तर यावेळेस ताईसोबत खास भारंगीची भाजी आणि आकूरची भाजी. इकडे ताई पण बसते जेवायला. चला आईसाठी थांबलो, पण आई काय शेतातच गेली. तर चला म्हणजे आपण पण आता जेवण आवरूया, थोडी ऑफिसची कामं पण इकडे चालू आहेत आणि ती सर्व झाली की मग जाऊया आपण लावणीसाठी. पण आतापुरतं तरी इथे थांबूया. जंगलामध्ये जाऊन मस्त भाजी वगैरे आणली, ताईने मस्त चुलीवर भाजी बनवली आणि आता जेवायला बसलेलो आहे. तर चला म्हणजे आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.